मग आहे की नाही एकदम कुरकुरीत? तर आज मी तुमच्यासाठी कोणतीही पूर्वतयारी न करता तांदूळाच्या पिठापासून अगदी पंधरा ते वीस मिनिटात तयार होणारी आणि एक महिनाभर स्टोअर करून खाता येणारी कुरकुरीत तांदळाच्या पिठाची थोड्याशा वेगळ्या पद्धतीत चकली कशी बनवायची आहे ते बघणार आहोत. तांदळाच्या पिठाची ही कुरकुरीत चकली नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या डिझाईनमध्ये केल्यामुळे मुलं अगदी आवडीने खातील. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी घेतलेली सगळी जिन्नस एखाद्या घरातल्या वाटीने किंवा मेजरिंग कपने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. प्रमाण जर तुमचं अचूक असेल, मोजून घेतलेलं असेल तर अजिबात तुमची चकली बिघडणार नाही, ती परफेक्ट तयार होईल. तर घरातला हा मेजरिंग कपने एक कप आणि शंभर ग्राम प्रमाणात इथे आपण भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे, ज्याला रोस्टेड चना डाळ सुद्धा म्हणतात. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये, मॉल्समध्ये अगदी सहज उपलब्ध होतात. तर ही एक कप भर चणा डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरचं भांडं स्वच्छ आणि कोरडं असावं, अजिबात ओलसर नसावं. सुरुवातीला मिक्सरला आपण ही डाळ चांगली फिरवून घेणार आहोत. जमेल तितकी बारीक याची आपण पावडर करून घेणार आहोत. हातावर घेतलं की नॉर्मल पिठाप्रमाणे ही पावडर आपण करून घेतलेली आहे. आता ही तयार पावडर आपण चाळणीवर चाळून घेणार आहोत. पिठाच्या चाळणीने चाळून घेतलं तरी सुद्धा चालेल, जी ही चाळणी असेल त्यावर तुम्हाला ही चाळून घ्यायचंय, जेणेकरून यामध्ये छोटे मोठे डाळीचे कण राहिलेले असतात, छोटा मोठा कचरा असेल, असं घेतल्यामुळे सगळं यातलं निघून जातं आणि एकदम फाईन पावडर तुम्हाला तयार मिळते. तर असा हा थोडासा कचरा निघालेला आहे, तो आपल्याला टाकून द्यायचा आहे. आता याच चाळणीने आणि याच कपने इथे आपण तीन कप भरून तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तीन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक साडेचारशे ते पाचशे ग्राम म्हणजे जवळजवळ अर्धा किलो आपण इथे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळाचं पीठ कोणतंही घेऊ शकता. मी इथे रेडीमेड डीमार्टचं जे पॅकेटमधलं तांदूळाचं पीठ मिळतं ना, अगदी तेच वापरलेलं आहे. आणि त्यापासून दिवाळीमध्ये सुद्धा चकली केलेली होती आणि मस्त कुरकुरीत झाली होती. बाकी तुम्ही कोणत्याही जुन्या तांदळाचं तांदूळाचं पीठ वापरू शकता, फक्त पटणी तांदूळ असतो ना भाकरीचं, ते अजिबात वापरायचं नाही, त्याने तुमची चकली नरम होऊ शकते. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. आणि ही दोन्हीही पीठं चाळून घेणं खूप जास्त गरजेचं आहे, म्हणजे यामध्ये हवा भरली जाते आणि तुमची चकली मस्त हलकी फुलकी तयार होते. अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अगदी पाव चमचा आपण यामध्ये हिंग घेणार आहोत. जर तुम्हाला हिंग आवडत नसेल तर तुम्ही न घालता सुद्धा तयार करू शकता, पण हिंगाने खूप छान याला स्वाद येतो. अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, अगदी अर्धा चमचा इथे आपण ओवा हाताने छान चुरून घातलेला आहे.
इथे आपण अर्धा चमचा एक खास इंग्रेडियंट्स घातलेला आहे, यामुळे तुमची chakali मस्त छान विकत मिळते ना, त्यात चवीची छान तयार होते. तर इथे आपण अर्धा चमचा कलोंजी घेतलेला आहे. तो कलोंजी तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होते आणि याने chakali मस्त तयार होते. नसेल तर पांढरे किंवा काळे तीळ तुम्ही इथे वापरू शकता. चवीपुरतं घातलेलं आहे मीठ, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालू शकता. दोन चमचे कच्चं तेल घातलेलं आहे. तेल खूप जास्त घालायचं नाही, त्याने chakali तुमची नंतर नरम पडू शकते, म्हणून फक्त दोन चमचे कच्चं तेल घालून पीठ छान यामध्ये आपण असं चोळून घेतलेलं आहे. असं छान चोळून घेतलं की पिठाच्या प्रत्येक कणाला तेल लागलं जातं, मसाले लागले जातात. तर ही सगळी जिन्नस मिनिटभर आपण चांगली चोळून घेतलेली आहे आणि हे पीठ शक्यतो गरम पाण्यामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर गॅसवर एका बाजूला आपण गरम पाणी सुद्धा टोपामध्ये करत ठेवलेलं होतं आणि गरजेपुरतं आपल्याला इथे गरम पाणी लागेल तसं थोडं थोडं वापरायचं आहे. तर ज्या कपाने आपण तीन कप तांदूळाचं पीठ घेतलेलं होतं ना, अगदी त्याच कपने अडीच कप आपण टोपामध्ये पाणी चांगलं उकळून घेतलेलं होतं. लागेल तसं थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि उलथानाने किंवा चमचाने वर खाली करत आपल्याला करून घ्यायचं आहे, कारण खूप जास्त गरम पाणी असल्यामुळे हाताला चटका लागण्याची शक्यता असते. थोडंसं पीठ कोमट झालं आता हाताने आपण छान याला मळून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणत असाल गरम पाणीच का, साधं पाणी का नाही, तर तांदूळाच्या पिठाला चिकटपणा कमी असतो. गरम पाण्यामध्ये हे पीठ मळून घेतल्यामुळे याला हवा तसा चिकटपणा निर्माण होतो आणि तुमची chakali न तुटता मस्त छान तयार होते. भाकरीचं कसं पीठ मळतो, खूप जास्त घट्ट नसतं किंवा खूप जास्त ते सैलसर नसतं, अगदी तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर चार कप पिठासाठी मला साधारणतः एक अडीच ते पावणे तीन कप गरम पाणी लागलेलं आहे आणि असं हे छान आपण पीठ मळून घेतलेलं आहे. जसं भाकरीचं असतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. अगदीच पीठ घट्ट करायचं नाही, त्याने chakali घालताना त्याचे तुकडे होऊ शकतात. तर तांदूळाच्या पिठाचं chakali बनवण्यासाठी पीठ आपलं मळून झालेलं आहे. अजिबात भिजत वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, पटकन चकल्या बनवल्या तरी सुद्धा चालू शकेल. chakali बनवण्याच्या साच्यामध्ये शेवेची अशी तीन चार प्रकारची पानं उपलब्ध असतात, एक नंबर, दोन नंबर आणि तीन नंबर. तर अगदी झिरो नंबरचं अगदी बारीक असतं ना, यामध्ये नायलॉन शेव तयार केली जाते. दोन नंबरमध्ये आपण आज करणार आहोत, कारण खूप जास्त जाड नको किंवा खूप जास्त पातळ नको, असं दोन नंबरमध्ये करून घेतली की मस्त कुरकुरीत chakali तुमची तयार होते. बाकी तुम्हाला थोडी मोठी घ्यायची असेल तर तीन नंबरची सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, चकलीच्या साच्यामध्ये जेव्हाही तुम्ही पीठ भरताना तर तुकडे तुकड्यांमध्ये न भरता असं हे लांब करून घ्यायचं आहे आणि एकसारखं असं हे लांब करून यामध्ये भरलं की असे chakali घालताना तुकडे पडत नाही. नॉर्मली chakali घालतो ना आपण गोल गोल पारंपरिक पद्धतीत आपल्या, अगदी त्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे, लक्षात असावं.
तसं हे आपण पीठ भरून घेतलेलं आहे, साचा अगदी घट्ट बसवून घेतलेला आहे. तर आजच्या या थोड्या वेगळ्या प्रकारच्या चकल्या बनवण्यासाठी घरातल्या या अशा या प्लेन प्लेट्स घेतलेल्या आहेत. यामध्ये एक सारख्या आणि पटकन तुम्हाला चकल्या तयार करता येतील. त्यासाठी तेल वगैरे लावण्याची गरज लागत नाही आणि chakali अशी शेवेप्रमाणे आपल्याला घालायची आहे, पण खूप जास्त जाड नसावी, थोडीशी पातळ असावी. घालतानाच पातळ घातली की मस्त कुरकुरीत तुमची chakali तळून तयार होते. तर ताटावर आपण असं हे करून घेतलंय आणि आणखीन एक तुम्हाला दाखवते. खूप साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला हे करता येईल. एक तर तळायला फार जास्त वेळ लागणार नाही आणि मस्त कुरकुरीत chakali तुमची तयार होईल. प्लेटमध्ये chakali घातल्याचे तसे दोन फायदे होतात. एक ते एकसारख्या आकाराचे होतात आणि हातावर chakali अशी अगदी सहज उलटी होते. तुम्ही ताटामध्ये करायला जाल तर तुम्हाला थोडेसे याचे तुकडे किंवा वेगवेगळे होतील, पण असं हे प्लेटमध्ये तुम्ही जर कराल तर अगदी सोयीस्कर होईल. आणि लक्षात असू द्या, chakali घालताना खूप जास्त जाड नसावी, थोडीशी अशी छान पातळ असावी, म्हणजे छान पटकन आणि कुरकुरीत तळली जाईल. तर अशी ही chakali तयार केली आहे. आणखीन एक पद्धतीत दाखवते. आपला हात पुऱ्या तळण्याचा झाऱ्या असतो ना, त्या झारीवर तुम्ही असं हे करू शकता. हे कसं तेलामध्ये सोडायचं ते सुद्धा पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. वेगळ्या डिझाईनच्या अशा काही चकल्या आपण करून घेतलेल्या आहेत. चकल्या तळण्यासाठी एखाद्या पसरट पॅनमध्ये आपण तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. असं पसरट पॅन घेतलं की यामध्ये एका वेळेस तीन चार पाच तुम्हाला चकल्या तळून घेता येतील आणि तेलाचा ताव मोठ्या आचेवर छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की आपल्याला यामध्ये चकल्या सोडायचं आहे. तर अशा करून ठेवल्या की हातावर फक्त उलटं केलं आणि ही chakali तेलामध्ये घातली की आपलं काम अगदी सोयीस्कर होतं. जर झाराने मगाशी दाखवलेलं तर ही झारा फक्त उलटा करायचा आहे की chakali घालणं अगदी सोयीस्कर झालेलं आहे. तो सुरुवातीला मोठ्या आचेवर छान तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. चकल्या घातल्यानंतर मोठ्या आचेवरच आपल्याला बुडबुडे कमी होईपर्यंत एक मिनिटभर चकल्या छान तळून घ्यायचं आहे. बुडबुडे हलकेसे कमी झाले की बाजू उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला मोठ्या आचेवरच एक दीड मिनिटं छान तळून घ्यायचं आहे. ही chakali बारीक शेवेप्रमाणे असल्यामुळे याला तळायला फार जास्त वेळ लागत नाही. मोठ्या आचेवरच एक अडीच ते तीन मिनिटात दोन्ही बाजूने वर खाली करत सोनेरी रंगावर बुडबुडे कमी होईपर्यंत आपल्याला ही chakali छान तळून घ्यायची आहे. तर इथे साधारणतः अडीच ते पावणे तीन मिनिटं झालेली आहेत. chakali सोनेरी रंगावर छान तळून झालेली आहे. आपण ही काढून घेणार आहोत. लक्षात असू द्या, या सगळ्या टिप्स जर वापरल्या तर chakali तुमची परफेक्टच तयार होणार. याच पद्धतीने उरलेले सगळ्या चकल्या आपण छान तळून घेणार आहोत. आणि याच पिठाच्या पारंपरिक पद्धतीत काटेरी चकल्या करतो ना, त्या सुद्धा तुम्ही करू शकता. त्या सुद्धा मस्त खुसखुशीत होतात, फक्त त्याला तळायला थोडासा जास्त वेळ लागतो. त्याला सुद्धा सुरुवातीला कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे. मोठ्या आचेवर सुरुवातीला आपण एक मिनिटभर चांगलं तळून घेणार आहोत. बाजू उलथून घ्यायची आणि मध्यम आचेवर एक साधारणतः तीन ते चार मिनिटं मध्यम आचेवर तळून घ्यायचं आहे. म्हणजे थोडासा जास्त वेळ लागतो कारण ती थोडीशी जाड असते. तर या पद्धतीने तुम्ही चकल्या नक्की करून पहा. तेल खराब अजिबात झालेलं तुम्हाला इथे दिसत नसेल, अगदी स्वच्छ आहे. आणि चकल्या झाल्यानंतर अशा एखाद्या जाळीवर किंवा टोपल्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असतं निघून जातं आणि व्यवस्थित कुरकुरीत चकल्या तुम्हाला खाण्यासाठी तयार मिळतात. तर सगळ्या चकल्या अशा तळून झाल्यानंतर संपूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा कॅरी बॅग पिशवीमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. गरम असताना चकली अजिबात भरायची नाही, ती लगेचच नरम पडू शकते. अशा काही टिप्स आहेत लक्षात असाव्या. ते इतक्या जिन्नसांपासून साधारणतः एक नऊशे ते साडेनऊशे ग्राम आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. खूप जास्त कुरकुरीत आहे. रंग सुद्धा बघू शकता किती मस्त आलेला आहे. एक chakali तुम्हाला मी इथे फोडून दाखवते. तर आजची ही तांदूळाच्या पिठाची कुरकुरीत चकली कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.